यासाठी आपल्याला तीन अंडी घ्यायची आहेत ही अंडी तुम्ही तुमच्या इच्छेनुसार तुमच्या घरातल्या फॅमिली मेंबर्सनुसार कमी जास्त करू शकता जर जास्त घरात मेंबर्स असतील तर तुम्ही जास्त अंडी वापरायची आहेत अशा प्रकारे आपल्याला ही अंडी एक एक करून फोडून घ्यायची आहेत इथे मी तीन अंडी वापरलेली आहेत व्हिडिओ आवडत असेल व्हिडिओला लाईक करा आणि जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे अपडेट तुम्हाला लगेच मिळतील चवीप्रमाणे आपल्याला इथे मीठ घालायचं आहे हे मीठ तुम्ही कमी जास्त करू शकता जर तुम्हाला जास्त मीठ खायची सवय असेल तर तुम्ही जास्त घालवू शकता जास्त मसालेसुद्धा लागत नाहीत आपल्याला या रेसिपीसाठी अर्धा चमचा रेड चिली फ्लेक्स घालायचे आहेत म्हणजेच हेच मिरचीचं क्रश केलेलंच असतं सो तुम्ही ते लाल तिखट वापरलं तरीही चालेल तर आता याच्यानंतर आपल्याला एक चमचा घ्यायचा आहे छोट्या साईजचा किंवा तुम्ही मॅगीचा चमचा यामध्ये यूज केला तरीही चालेल आणि हे आता आपण जे अंडी फोडून घेतलेले आहेत ते आपल्याला फेटून घ्यायची आहेत तुमच्याकडे जर बीटर अवेलेबल असेल तर तुम्ही त्या सुद्धा याला फेटू शकता किंवा तुम्ही मिक्सीमध्ये याला फिरवून घेतलं तरीही चालेल फक्त काळजीपूर्वक करा नाही तर ते बाहेर येईल हे जे मिश्रण आहे आपल्या ते मिक्सरमधून बाहेर येईल धुतलेली टोमॅटो घ्यायची आहेत आणि इथे लक्षात ठेवायचं आहे की तुम्हाला टोमॅटो ही पिकलेलीच वापरायची आहेत कच्ची जास्त कच्ची वापरायची नाहीत सो तुम्ही जर तुमच्याकडे दोन टोमॅटो नसेल एकच असेल किंवा अर्ध टोमॅटो असेल तरीही चालेल सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला टोमॅटोचा देठ काढून घ्यायचा आहे आणि स्वच्छ पाण्याने ती धुवून घ्यायची आहे आपल्याला हे टोमॅटो छान असं कापता येईल सो अशा प्रकारे आता आपण एक एक याचे स्लाईस करून घेणार आहोत टोमॅटोचे तुम्ही दाडसर करू शकता बारीक करू शकता तुमच्या इच्छेनुसार तुम्ही या टोमॅटोचे स्लाईस करू शकता आता एका टोमॅटोमध्ये आपल्याला सात ते आठ स्लाईस तयार होतात जर तुम्ही मिडियम साईजचे कापले तर आणि जर तुम्ही एकदम पातळ कापले आता जसे मी कापलेले आहेत त्याचे जर तुम्ही दोन केले तर यामध्ये जास्त तुमचे स्लाईस तयार होते अशा आता आपण हे टोमॅटो कापून घेणार आहोत ही रेसिपी तुम्ही तुमच्या मुलांच्या टिफिनलासुद्धा देऊ शकता हेल्दी रेसिपी आहे तुम्ही डाएटलासुद्धा खाऊ शकता अशी ही रेसिपी आहे सो जास्तही तिखट बनत नाही जास्त खारट बनत नाही सो चविष्ट ही रेसिपी आहे अशा प्रकार्यात आपले स्लाईस कापून झालेले आहेत आता याच्यानंतर आपल्याला बटर चा एक तुकडा घ्यायचा आहे इथे तुम्ही तेल वापरलं तरीही चालेल किंवा जर तुम्हाला तूप आवडत असेल तुम्ही तूप वापरलं तरीही चालेल जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असतील तर तुम्ही चॅनलला लाईक करू शकता व्हिडिओला लाईक करू शकता आणि कमेंटमध्ये लिहू शकता आणि जर तुम्हाला अजून कोणत्या रेसिपीज हव्या असतील तर तुम्ही त्या आम्हाला कमेंटमध्ये लिहून सांगा आता इथे आपल्या टोमॅटोचे स्लाईस पसरवून झालेले आहे त्याच्यानंतर इथे आपल्याला चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे टोमॅटोसाठी आपल्याला चवीप्रमाणे मीठ बुर असं भुरभुरून घ्यायचं आहे त्याच्यानंतर आपण जे अंड्याचं बॅटर तयार केलेला आहे ते सगळ्या बाजूने असं हे ओतून घ्यायचं आहे जेणेकरून टोमॅटोचे स्लाईस जास्त स्लाईस घेतलेला आहे तुम्हाला जर जा चीज जास्त प्रमाणात आवडत असेल तर तुमच्याकडे जे चीज अवेलेबल असेल ते आपण पिझ्झावरती वापरतो ते चीज तुमच्याकडे जर अवेलेबल असेल तुम्ही ते घालवू शकता कारण चीजचे आजकाल बाजारात खूप सारे प्रकार आलेले आहेत बॉल चीज असतात सो अशा प्रकारे वेगवेगळ्या प्रकारचं तुम्ही इथे चीज वापरू शकता खिसलेलं चीज असतं किंवा ते असं छोटे छोटे तुकडे केलेले चीज असते क्यूब्स आहे किंवा चीज असतं ते सुद्धा तुम्ही इथे वापरू शकता, शकता। आणि ही रेसिपी बनवू शकता आणि जर तुम्हाला चीज आवडत नसेल तर तुम्ही ही चीज अवॉइड करू शकता त्याच्याऐवजी तुम्ही याच्यावरती भाज्या वगैरे पसरवू शकता तुम्हाला ज्या भाज्या आवडत असेल तुम्ही त्या घालून घ्यायच्या आहेत कोथिंबीर घालू शकता पुदिनासुद्धा घालू शकता आता हे थोडंसं चीज आपल्याला मेल्ट होऊन द्यायचं आहे याच्यानंतर हे मी मॉजरेला चीज घेतलेलं आहे जे चीज आपण पिझावरती वापरतो पसरवण्यासाठी ते घ्यायचं आहे अशा प्रकारेत आपण हे चीज पसरवून घेणार आहोत आणि ही झटपट होणारी रेसिपी आहे कमी साहित्यात होणारी रेसिपी आहे सकाळच्या नाश्त्यासाठी तुम्ही बनवू शकता याच्यावरती जर तुमच्याकडे काचाचं झाकण असेल तर मी ठेवू शकता किंवा एखादं घरातलं ताट झाकून ठेवलं तरीही चालेल किंवा असंच उघडं शिजवलं तरीही चालेल कारण यामध्ये कोणतेच जास्त इन्ग्रेडियंट्स नाही आहेत शिजण्यासाठी फक्त अंडा आणि टोमॅटो आहे सो टोमॅटो आपण कच्चंसुद्धा खाऊ शकतो फक्त यामध्ये एकच गोष्ट लक्षात ठेवायची आहे तुम्हाला की हे अंड चांगल्या प्रकारे शिजवून काढायचं आहे आता हे आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे तुम्ही हे टोमॅटो सॉसबरोबर का पिझ्झा कटर जर तुमच्याकडे अवेलेबल असेल तर घ्या किंवा चाकूच्या मदतीने कापलं तरीही चालेल ही रेसिपी नक्की घरी ट्राय करा आपल्या फॅमिलीला खाऊ घाला आणि मग मला कमेंटमध्ये सांगा कशी झाली होती चला तर मग भेटूयात पुढच्या रेसिपीमध्ये टाटा बाय बाय